फ्रेंड्स, हाय, नमस्कार. गणपती आलेले आहे ना, त्यांच्यासाठी मी छान आणि गोड मोदक बनवणार आहे. काजू आहे, बदाम आहे, मलाई आहे आणि मिल्क पावडर पण आहे. सगळंच काही घेतलेलं आहे मी. खूप स्वादिष्ट, खूप स्वादिष्ट आणि छान मोदक लागणारे अरे मोदक बनवणार आहे. वाव, गणपती बाप्पा मोरया. ठेवलेली आहे, गॅस ऑन केलेला आहे. आता कढाई गरम होऊ द्यायची म्हणून इथे थोडं तूप घातलेलं आहे. त्यामध्ये हे बदाम भाजून घ्यायची. हे बदाम तूप थोडं घातलेलं आहे मी. बदामीला लालसर होऊ द्यायचं, थोडा ब्राऊन कलर म्हणजे छान टेस्ट येते. मी मोदकसाठी बदाम भाजत आहे, पण लाडूसाठी कशासाठी पण बदाम जर घेतली तर भाजून घ्यायची. थोडा त्याला ब्राऊन कलर येऊ द्यायचा. याला असं चम्मच फिरवतच राहायचं. असा आवाज आला किंवा कधी कधी आवाज नाही येत, पण कलर आपल्याला दिसतोच, ब्राऊन कलर आला म्हणून. त्यावेळेस बदाम काढून घ्यायची. झालेली आहे, हे बघा कशी मस्त ब्राऊन कलर आलेला आहे थोडा. बस यामध्ये हे बदाम काढून घ्यायची. हे काढून घेतलेली आहे. आता आपण काजू भाजून घ्यायचा. हे काजू घातलेला आहे, त्याला पण असं भाजून घ्यायचं, कारण खूप चविष्ट आणि छान लागते. मस्त छान मोदक खूपच छान बनते. असे वेगळे वेगळ्या पद्धतीने 10 दिवस 10 प्रकारचे मोदक बनवायचे. मी तुम्हाला 10 प्रकारचे मोदक बनवून दाखवणार. नक्कीच तुम्ही बाप्पांना भोग लावा, नैवेद्य दाखवा मोदकांचा. झाले तर याला आपण काढून घेत आहे. या मिक्सर पॉटमध्ये हे बदाम आणि काजू दोन्ही सोबतच घालत आहे. हे आता याला बारीक करून घ्यायचं. असं बारीक झालेलं आहे मस्त, बघा छान झालेलं आहे. असं खूप बारीक होऊ द्यायचं. हे दूध घालत आहे कढाईमध्ये. यामध्ये मी थंड्याच दुधात गरम करून थंड केलेलं आहे, त्यामध्ये दूध पावडर घालायचं. तर 2 ते 3 चम्मच दूध पावडर घालणार आहे थंड्या दुधामध्ये, कारण गुठली नाही जमावं म्हणून. हे बघा, हे एवढं दूध पावडर घातलेलं आहे, 2 चम्मच घातलेलं आहे मोठ्या चम्मचनी. मस्त पूर्ण मिक्स होईपर्यंत थंड दुधातनी असं चम्मचनी घोलून घ्यायचं, म्हणजे गुठली नाही जमली पाहिजे. आता याला गॅस ऑन करूया आपण. मलाई पण घातलेली आहे 2 चम्मच, 2 चम्मच मोठे मलाई घातली. त्याला पण असं मस्त घोलून घ्यायचं, यामध्ये पूर्ण गाढ करायचं. म्हशीच्या दुधाची मलाई आहे, याला पूर्ण असं चम्मच घुमू घुमू स्मूथ करायचं. त्यावेळेस छान मिठाई स्मूथ होईल मोदक. आपण मिठाईचे मोदक बनवणार आहे आज. आज गणपती बाप्पांचा पहिला दिवस आहे. गणपती बाप्पा आलेले आहे. बघा, असं हलवतच राहायचं जोपर्यंत दूध एकदम घट्ट आणि मस्त बासुंदीसारखं गाढ करायचं. त्यानंतर ते काजू बदाम जे आपण मिक्सरमधून काढलेलं आहे ते घालायचं. आज बाप्पा येणार आहे, सगळ्या जगाला आज आनंद झालेला आहे. त्यासाठी काय नाही असं सर्वांनाच वाटते. तर मी हे सोप्या पद्धतीने रेसिपी सांगते की सर्वात जास्त बाप्पांना मोदक आवडते, तर तुम्ही दुधाचे आणि काजू बदामचे मोदक बनवा. मी पण बनवते. यामध्ये मी हे साखर घालत आहे. साखर विरघळेपर्यंत याला घोलत राहायचं, पुन्हा थोडं गाढ होऊ द्यायचं. त्यानंतर ते पावडर घालायचं काजू बदामचं. किती मस्त घट्ट घट्ट येत आहे बघा, बासुंदीसारखं घट्ट आलेलं आहे. विलायची आणि जायफळचं पावडर मी थोडं घातलेलं आहे. याला पूर्णपणे मिक्स करून घेत आहे स्वादसाठी. याने स्वाद टेस्ट मस्त येते, त्याकरता जायफळ आणि विलायची मी घालत आहे. गाढ झालेलं आहे, त्यामध्ये हे काजू बदामचं पावडर घालत आहे मी. हे बघा छान मस्त, आता बघा किती छान बनणार.
याला असं घोलून घ्यायचं, म्हणजे असं चम्मच फिरवत राहिला तर गाठी पकडत नाही, त्यामुळे आपल्याला हा चम्मच असं फिरवतच राहावं लागणार, नाही तर गाठी पकडते. गाठी पकडल्यावर मिठाई चांगली लागत नाही. 20 मिनिटं गॅसवरती राहू द्यायचं. आपण काढून ठेवलेलं आहे थंड व्हासाठी. थंड झाल्याच्या नंतर याचे मोदक बनवायचे. पटमध्ये काढून घेतलेला आहे. हे याचा मस्त डो बनलेला आहे. आता आपण साचा घेतलेला आहे. या साच्याला आतमधून चिपकावं नाही म्हणून असं तूप लावून घ्यायचं. याला पूर्ण तूप लावून घेतलेलं आहे. हे असं पण हातानं पण लावून घ्यायचं, पूर्णपणे लागलं पाहिजे. हे बघा, यामध्ये या पद्धतीने आपण असं भरायचं. पूर्णपणे लावून घेतलेला आहे मोदक झालेला आहे. तर याला आपण काढून घेत आहे. हे बघा, प्रमाणे आपण सर्व मोदक बनवून घ्यायचे. हे ड्रायफ्रूट आहे, रेडी झालेली आहे. चला आता गणपती बाप्पांजवळ घेऊन जाऊया. हे आरती करायची आहे, आरतीची वेळ झालेली आहे. माझ्या चॅनलला Subscribe करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.